अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मागील व्हिडिओमध्ये अध्याय 1 व अध्याय 2 याचे मराठीत कथासार पाहिले. जर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला भेट देऊन आवर्जून पहा. आज आपण अध्याय 3 याचे कथासार म्हणजेच मराठीत भाषांतर पाहणार आहोत. अंबरीशाची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्याच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकास प्रसन्न वाटले. तो म्हणाला, हे सिद्ध मुनिराज, आपला जय जयकार असो. तुम्ही माझ्या मनातील संशयाचे निवारण केलेत. आज तुमच्यामुळेच मला सर्वस्वाचा लाभ झाला. मी परमतत्वाशी जोडला गेलो. तुम्ही मला उद्धाराचा मार्ग दाखवून दिलात. आता एकच कृपा करा, तुम्ही कोठे राहता, कोठे भोजन करता याविषयी मला सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धाने त्याला प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाला, ज्या ज्या स्थानी गुरु राहत होते तेथे मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मग सिद्धाने त्याला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखविला व म्हणाला, या पुस्तकात श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितले आहे. याचे पठण म्हणजेच अमृतपान. मी ते नित्य सेवन करतो. याच्या श्रवणाने सांसारिक भोग, मोक्ष व परमार्थ अशी ज्याची इच्छा धरावी ते साध्य होते. ज्ञानप्राप्ती होते. सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुख प्राप्त होते. याचे भावभक्तीने सप्ताहपारायण केल्याने इच्छित कार्य पूर्ण होते. निपुत्रिकाला पुत्र होतो. गृहपीडा, रोगपीडा, ब्रह्म इत्यादी महापातके यांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य व सद्बुद्धी लाभते. त्या बोलण्याचा नामधारकावर मोठा प्रभाव पडला. तो म्हणाला, हे सिद्धमुनी, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटला आहे. श्री गुरुचरित्र ऐकावे अशी माझी फार इच्छा होती. त्याचे मला आपल्याकडून श्रवण घडावे. सिद्धयोग्याने त्याला अभयवचन दिले. त्याला आपल्यासमवेत स्वस्थानी म्हणजेच भीमा अमरजा नद्यांच्या संगमावर नेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले. तेथे सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, वत्सा, गुरुचे दास्य कसे करावे याची तुला ओळखच पटली नव्हती, म्हणून तुला चिंता व कष्ट भोगावे लागले. गुरुमूर्तीची ओळख होण्यासाठी आपले आचरण शुद्ध हवे. अंतःकरणात त्यांच्याविषयी दृढ भक्ती हवी. ते ऐकताच नामधारकांनी सिद्धाच्या चरणी मस्तक ठेवले व म्हणाला, महाराज, तुमचे म्हणणे बरोबर आहे. अज्ञानाच्या अंधारात चाचपडणाऱ्या मला श्रीगुरूंची ओळख कशी पटणार? मी संसार सागरात बुडालो आहे. क्रोधादी जलचरांनी वेढलो आहे. आपण मला ज्ञान नौकेत बसवा. कृपेचा वारा घालून मला सुखरूप पैलतीरी न्या. त्या करुणा वचनांनी सिद्धाला दया आली. त्याने त्याला आश्वासन दिले. तो म्हणाला, वत्सा, चिंता करू नकोस.
तुझे संकट मी दूर करीन. ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात. ते भोगताना गुरुला दूषणे देतात. श्री गुरु आपल्याला काय देणार असा तुझ्याही मनात संशय आहे, म्हणूनच हे कष्ट व दैन्य आले आहे. तो संशय समूळ टाकून दे. श्री गुरु म्हणजे कृपेचा सागर आहे. तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. तो महान दाता आहे. पाऊस तर सर्वत्र पडतो, पण पाणी उथळ जागेत साचत नाही. ते सखल जागेतच साचते. दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणेच आहे. जो भक्त जास्त प्रमाणात पात्र असतो त्यावर श्री गुरूंची विशेष कृपादृष्टी असते. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. कल्पतरू व कामधेनू इच्छित पुरवितात. पण श्री गुरु कल्पनेपलीकडचे देतो. म्हणून तू निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती कर. आपले चित्त गुरुचरणी स्थिर कर. नामधारकाने त्याला हात जोडून नमस्कार केला व म्हणाला, स्वामी, आपण माझा संशय घालविलात, त्यामुळे मन निर्मळ झाले आहे. आता श्रीगुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, तू आजपर्यंत जी काही गुरुसेवा केली आहेस ती आज फळास आली. मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला, पण गुरुचरित्र ऐकवा असे मला कोणीही म्हणाले नाही. तुला मात्र ती सद्बुद्धी झाली. तू खरोखरच श्रद्धावंत आहेस, जिज्ञासू आहेस. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्रकथा गोड लागेल. या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात तिन्ही देव मनुष्यरूपाने अवतार घेऊन आलेत, तेच गुरु होत. भूमिभार उतरवून भक्तांचा उद्धार करण्यासाठी ते सर्वत्र संचार करत आहेत. आदिवस्तू म्हणजे ब्रह्म. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्यांच्या तीन मूर्ती झाल्या. त्यामध्ये ब्रह्मा हा रजोगुणी, विष्णू हा सत्वगुणी व रुद्र हा तमोगुणी. आपल्या स्वभावधर्माने पहिला सृष्टीची निर्मिती करतो, दुसरा तिचे पोषण करतो व तिसरा तिचा संहार करतो. ते भिन्न जरी वाटत असले तरी भिन्न नाहीत. त्यांचे कार्य एकच सृष्टीचक्र अव्याहत चालविणे. सनातन परब्रह्माची ही शाश्वत लीला आहे. असो, हे तिन्ही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. पुराणांमध्ये त्याविषयीचे अनेक दाखले आहेत. अंबरीश नावाचा एक ब्राह्मण होता. तो एकादशी व्रत करायचा. त्याच्यासाठी विष्णूला अवतार घ्यावे लागले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारा अंबरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतनात मग्न असे. तो अतिथीची पूजा करायचा. त्यांची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. असो, दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांच्या व्रताचा भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दाम त्यांच्या घरी गेले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्न ग्रहण करणे क्रमप्राप्त होते. म्हणून दुर्वासांना पाहताच त्याला मोठा प्रश्न पडला. ते नेमक्या वेळी आलेले होते. तरीही अंबरीषाने त्यांचे स्वागत केले. त्यांची पूजा केली. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान आणि देवतार्चनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. त्यावर अंबरीषाने आपली अडचण सांगून त्यांना लवकर येण्याची प्रार्थना केली. पण ते लवकर आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासांसाठी पक्वान्नाचे भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. अंबरीषाकडे पाहून ते म्हणाले, काय रे दुरात्म्या, अतिथीला न घेता भोजन केलेस. थांब, तुला शापच देतो. अंबरीष घाबरला. काकुळतीने विष्णूचा धावा करू लागला. संतप्त दुर्वासांच्या मुखातून शापवाणी निघाली. माझ्याआधी भोजन करून तू माझा जो अपमान केला आहेस, त्याबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ते ऐकून अंबरीषाच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा निजभक्ताचा कैवार घेण्यासाठी वैकुंठनाथ श्रीविष्णू तेथे प्रकट झाला. तो दुर्वासांना म्हणाला, ऋषिवर्य, तुम्ही अंबरीषाला शाप दिलात तरी मी त्याचे रक्षण करणार आहेच. त्याचा शाप मी भोगीन. दुर्वास हे ईश्वराचा अवतार आहे. महाज्ञानी. क्रोधाने उपकार करणारे. त्यांनी विचार केला, भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी हरिहरण दिसत नाहीत. या शापाच्या निमित्ताने तो लक्ष्मीसहित अवतार घेईल. दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करील. ते विष्णूला म्हणाले, हे श्रीहरी, तू विश्वात्मा आहेस. परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी, विविध योनीत असे एकूण 10 अवतार घे. याप्रमाणे श्रीविष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे 9 अवतार घेतले. पुढे कल्की नावाने 10वा अवतार होणार आहे. श्रीमद् भागवत महापुराणात या संदर्भात विस्तृत वर्णन आहे. कारणपरत्वे देवांचे जे अवतार होतात ते कधी प्रकट तर कधी गुप्त स्वरूपांचे असतात. ते ज्ञानी लोकांना बरोबर ओळखता येतात. असो, आता मी तुला दत्तावताराची कथा सांगणार आहे. ती मोठी गंमतशीर आहे. अनुसया ही अत्री ऋषींची पत्नी. ब्रह्मा, विष्णू व महेश हे तिन्ही देव कपटवेषाने तिची परीक्षा घेण्यासाठी आले आणि तिचेच पुत्र झाले. ते ऐकून नामधारकास नवल वाटले. तो म्हणाला, सिद्धमुने, हे अत्री ऋषी कोण? ते कोणाचे पुत्र? देव वेषांतर करून का आले? हे जाणून घेण्याची मला उत्कंठा लागली आहे. तरी कृपा करून ती कथा सविस्तर सांगा. अध्याय तिसरा समाप्त.
अध्याय चौथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. नामधारकाची विनंती ऐकून सिद्ध म्हणाले, तू जिज्ञासेने खूप चांगला प्रश्न केला आहेस. तुझ्या प्रश्नामुळे ती कथा मला साद्यंत आठवत आहे. मी तुला अत्री ऋषींची सृष्टीच्या उत्पत्तीपासूनची समग्र कथा सांगतो, ऐक. सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणांपासून उत्पन्न झालेला ब्रह्मा. त्याला ब्रह्मांड असेही म्हणतात. पुढे त्यांची दोन शकले झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माने त्यामध्ये 14 भुवनांची रचना केली. 10 दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व काम क्रोधादी षड्विकार उत्पन्न केले. मग त्या सृष्टीची आणखी विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतू आणि वसिष्ठ असे 7 मानसपुत्र निर्माण केले. ते सप्तर्षी म्हणून प्रख्यात आहे. अनुसया ही अत्री ऋषींची पत्नी. तीच जगज्जननी जगदंबा. ती अतिशय सुंदर होती, महान पतिव्रता होती. तिच्या पतिसेवेचा पुण्यप्रभाव इतका वाढला की पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी देवांना चिंता वाटू लागली. तेव्हा इंद्रादी सर्व देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिवर्गांची भेट घेतली. त्यांना अत्री आणि अनुसयेची सर्व हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, अत्री ऋषी हे तर थोर तपस्वी आहेत. त्यांची पत्नी अनुसया मोठी पतिव्रता आहे. ती काया वाचा मने तत्परतेने पतिसेवा करते. आलेल्या अतिथींचे पूजन करते. कोणालाही विनमुख पाठवीत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो. तिला त्रास होऊ नये म्हणून मंद उष्णता देतो. तिच्यासाठी अग्नी शीतल होतो. वायू सौम्य वाहतो. तिच्या पावलांना त्रास देऊ नये म्हणून भूमी मृदू होते. तिला उपद्रव झाल्यास ती शाप देईल की काय अशी आम्हाला सतत भीती वाटते. आमच्यापैकी कोणाचेही स्थान ती हिरावून घेऊ शकेल असा तिचा पुण्यप्रभाव आहे. तिने एखाद्याला वर दिल्यास आम्हालाही तो मारू शकेल. तुम्ही यावर काहीतरी उपाययोजना करा. अन्यथा भविष्यात आम्ही सर्व देव तिचीच सेवा करीत आहोत असे दृश्य दिसेल. देवांचे गाऱ्हाणे ऐकून ब्रह्मा, विष्णू व महेश यांना राग आला. चला, आपण स्वतःच जाऊन तिच्या पतिव्रत्याची परीक्षा घेऊ. तिचा व्रतभंग करून तिला यमाकडे पाठवू. असे बोलून त्यांनी देवांना अभय दिले. त्यानंतर तिघेही अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी भिक्षुकांच्या रूपात अत्रींच्या आश्रमदारी आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनुसया एकटीच होती. भिक्षुकांनी तिला हाक मारली. ते म्हणाले, हे सती, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून येथे आलो आहेत. आम्हाला भूक लागली आहे.
तुमच्या आश्रमात नेहमी अन्न संतर्पण होते. तुम्ही अभ्यागताला इच्छाभोजन देता अशी कीर्ती ऐकली आहे. तरी लवकरात लवकर इच्छाभोजन द्या, अन्यथा आम्ही विन्मुख होऊन अन्यत्र जातो. त्यांची हाक ऐकून अनुसया बाहेर आली. तिने भिक्षुकांना वंदन करून आदराने आश्रमात नेले. त्यांचे पाय धुतले. बसण्यासाठी आसने दिली. अर्घ्य पाद्यादिक उपचारांनी त्यांचे स्वागत केले व म्हणाली, मी भोजनाची तयारी करते. आपण स्नानादी नित्यकर्मे उरकून घ्या. भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नाने करूनच आलो आहोत. अशी अत्री ऋषी येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही. भोजन लवकर हवे. ठीक आहे, असे बोलून तिने पाट मांडला. अतिथींना पाटावर बैसविले. मग पात्रे मांडून वाढण्यासाठी अन्न आणले. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकूनच इतक्या दुरून आलो आहोत. तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी, त्याचबरोबर तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून तू नग्न होऊन आम्हाला भोजन वाढ. ते शक्य असेल तरच आम्ही जेवू, अन्यथा उपोषित निघून जाऊ. अतिथीचे बोलणे ऐकून अनुसयेला मोठा प्रश्न पडला. ती स्वतःशीच विचार करू लागली, हे ब्राह्मण अतिथी नक्कीच कोणीतरी महात्मे असावेत. माझे सत्व पाहण्यासाठीच आले आहेत. अन्यथा अशी विलक्षण मागणी कोण कशाला करील? हे विन्मुख गेले तरी पतीच्या आज्ञेचे उल्लंघन, विवस्त्र होऊन भोजन वाढावे तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. बिकट प्रसंग आहे. मार्ग तर काढलाच पाहिजे. काय करावे? माझे मन तर निर्मळ आहे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्येचीच परीक्षा आहे. तीच माझे रक्षण करेल. तिच्यापुढे मदनाचा प्रभाव पडूच शकत नाही. मग अतिथीच्या मागणीला होकार देऊन ती स्वयंपाकघरात गेली. तेथे विवस्त्र होऊन पक्वान्नाची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील, असे म्हणून ती बाहेर आली. तर काय आश्चर्य! त्या भिक्षुकांची तान्ही बालके झाली होती. अनुसया क्षणभर घाबरली, अचंबित झाली. मग स्वतःला सावरून वस्त्र नेसून आली. ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. आता अन्नाची काय आवश्यकता? त्यांना हवे होते आईचे दूध. मातृसुलभ वात्सल्याने अनुसयाला पाणास फुटला. तिने एकेकाला मांडीवर घेतले आणि स्तनपान करवून त्यांची क्षुधा शांत केली. धन्य धन्य ती अनुसया, धन्य तिचे पतिव्रत्य. तिच्या संकल्प सामर्थ्यामुळे ब्रह्म, विष्णू आणि महेश्वरांचेही काही चालले नाही. त्यांची बालके झाली. त्यांना जगदंबेचे दूध पिण्याचे भाग्य लाभले. अनुसया तिन्ही देवांची आई झाली.
बालकांना कडेवर घेऊन खेळवू लागली. तिने त्यांना पाळण्यात घातले. त्यांना निजविण्यासाठी अंगाई गीते म्हटली. त्या गीतांमध्ये उपनिषदांचे अर्थ होते. बालके निद्राधीन झाली. मध्यान्ह झाली. अत्री ऋषी आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनुसयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. अंतर्ज्ञानी अत्रींनी ओळखले, बालकांच्या रूपात हे ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर आहेत. ऋषिवर्यांनी तिघांनाही नमस्कार केला. तेव्हा बालरूपी तिन्ही देवांचा परमसंतोष वाटला. आपले बालरूप तसेच ठेवून ते निज स्वरूपात प्रकट झाले. अत्री आणि अनुसया यांच्या अलौकिक आचरणाविषयी प्रशंसोद्गार काढून त्यांनी ऋषिवर्यांना वर मागण्यास सांगितले. अत्रींनी अनुसयेकडे सहेतुक पाहिले तेव्हा ती म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन येथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागा. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बाळरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात, तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून ते तिन्ही देव निजस्थानी परत गेले. अत्री आणि अनुसयेने त्या बालकांचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातेसन्मुख उभे राहिले. दुर्वास म्हणाला, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे. मला निरोप दे. चंद्र म्हणाला, मी तारांगणात वास्तव्य करून तुमच्या चरणांचे नित्य दर्शन घेईन. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईन. पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करीन. विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करील. अनुसयेने त्यांना जाण्याची अनुज्ञा दिली. विष्णू दत्तरूपाने अत्री आणि अनुसया यांच्यापाशीच राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त हा अत्री अनुसयेचा पुत्र श्रीविष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला. तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरुपरंपरेने मूळ पीठ आहे. सिद्धाने नामधारकाला दत्तजन्माची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला धन्यता वाटली. तो म्हणाला, महाराज, आज तुमच्या कृपाप्रसादाने मला दत्तावताराची मूळ कथा ऐकण्याचे भाग्य लाभले. माझ्या ज्ञानात भर पडली. आता श्री गुरु दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले त्याविषयी सविस्तर सांगा. अध्याय चौथा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला जर गुरुचरित्रातील अध्यायांचे मराठीत भाषांतर म्हणजेच कथासार जर ऐकायचे असतील तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.